माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे, माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे, का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे. माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे, का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे. पुढचा शेर आहे. तेथील नांदणारी दुःखे सुरेख होती, तेथील नांदणारी दुःखे सुरेख होती, सुरेख होती, तेथील नांदणारी दुःखे सुरेख होती, आणि येथे येथे नव्या सुखांची वस्ती बकाल आहे, येथे नव्या सुखांची वस्ती बकाल आहे. माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे, का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे. अंधारते कशाने माझीच वाट मागे, अंधारते कशाने माझीच वाट मागे, हाती पुढाईतांच्या माझी मशाल आहे, हाती पुढाईतांच्या माझी मशाल आहे. अंधारते कशाने माझीच वाट मागे, हाती पुढाईतांच्या माझी मशाल आहे. आपुल्या स्मृतीस अजूनही हळवा सुगंध येतो, आपुल्या स्मृतीस अजूनही हळवा सुगंध येतो, ट्रंकेत ती मनाच्या कोरीच शाल आहे, ट्रंकेत ती मनाच्या कोरीच शाल आहे. हा शेर ऐंशी नव्वदीकडे झुकलेले झुकलेले कुटुंब, झुकलेले हे लोक, पती पत्नी कसे म्हणतील, कोणत्या तऱ्हेनं व्यक्त करतील, कोणत्या आवाजात म्हणतील, ऐका. आपुल्या स्मृतीस अजूनही हळवा सुगंध येतो, आपुल्या स्मृतीस अजूनही हळवा सुगंध येतो, आणि आणि ट्रंकेत ती मनाच्या कोरीच शाल आहे, ट्रंकेत ती मनाच्या कोरीच शाल आहे. माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे, का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे. पुढचा शेर आहे. मी बोलताच होतो त्यांचाच बोलबाला, मी बोलताच होतो त्यांचाच बोलबाला, आणि मी चाललो तरी ती त्यांचीच चाल आहे. मी बोलताच होतो त्यांचाच बोलबाला, मी चाललो तरी ती त्यांचीच चाल आहे. आणि मौनातला तुझा तो होकार का असावा, मौनातला तुझा तो होकार का असावा. कळले कळले हवेत आता का हालचाल आहे, कळले हवेत आता का हालचाल आहे, मौनातला तुझा तो होकार का असावा.
कळले हवेत आता का हाल चाल आहे. पुढचा शेर आहे. इसवीन शक इसवीन शक वगैरे मजला नका विचारू, इसवीन शक वगैरे मजला नका विचारू, अहो जाते सुखात जेते माझेच साल आहे, जाते सुखात जेते माझेच साल आहे. शेवटचा शेर आहे. आणि काढून याद आपुली दुनिया अजून म्हणते, काढून याद आपुली दुनिया अजून म्हणते, हा हा दोन प्रेमिकांचा अपुरा महाल आहे, हा दोन प्रेमिकांचा अपुरा महाल आहे. माझ्याच चेहऱ्याला माझा सवाल आहे. का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे, का बोलतोस खोटे की मी खुशाल आहे.